नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघू की फोन नंबरने लॉग इन कसं करायचं. कॉन्टॅक्ट विथ फोन नंबर, आपला नंबर टाकायचा. नंबर टाकल्यानंतर सेंड OTPवर क्लिक करायचं. आपल्याला OTP येणार. आता हा डेमो असल्यामुळं मी इथं बाय डिफॉल्ट OTP 123456 टाकतो. OTP आल्यानंतर आपण इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला फॉर्म दिसेल. ह्या फॉर्मवर तुम्हाला पहिले तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. आपण आपला फोटो अपलोड करू शकता, सेव्ह करू शकता. याच्यामध्ये आपण बघितलं तर इथं रिमूव्ह बॅकग्राऊंडचं पण एक ऑप्शन आहे. क्रॉप केला, रिमूव्ह बीजीचा पण एक ऑप्शन आहे, तर आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. आता हा लोगो असल्यामुळे त्याचं होत नाही. इथं आपण नाव देऊ quick design application, email ID टाकू quick design application@gmail.com. पद असेल तर म्हणायचं, पद काही असेल आपलं तर क्विक design डेमो. राज्य आपला सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र, तर जिल्हा आपला सिलेक्ट करायचा आहे पुणे. हॅशटॅग आपले काही पर्सनल हॅशटॅग असेल, आता मला पर्सनल हॅशटॅग पाहिजे आहे quick hashtag design, hashtag graphic, hashtag app. इथं आपण ह्या सेक्शनमध्ये आपण आपल्याला हवं आहे ते हॅशटॅग इथं टाकू शकतात. आपल्याकडं काही रेफरल कोड असेल तर तो रेफरल कोड इथं टाकायचा आहे. जर आपल्याकडे रेफरल कोड नसेल तर आपण कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. ईमेल ID already exist होता, बघा इथे एरर दिला आहे, email ID is already exist. तर इथं आपण email ID already register झाला आहे तर आपण त्याला चेंज करतो ईमेल IDला. सबमिट केलं तर याचा सक्सेसफुल प्रोफाईल. या प्रकारे आपण ॲपमध्ये लॉग इन झालो आहे.